Pune's Pride Sunny's World, Life in Funshine. Resort, weddings, events, restaurants, adventure, wellness. Sunny's World, perfect destination for every occasion. Mumbai Tug brought to you by. I am a little bit of a person. I am a little bit of a person. I am a little bit of a person. I am a little bit त्याच्यानंतर आजच संध्याकाळी राहुल देणी त्यांच्या घरी जेवण ठेवले त्यांनी स्वतः फोन करून मला आमंत्रण दिलं आणि एकूणच एक दिल्ली तालुका एक दिवस मी असतो एक दोन दिवस असतो आपलीसुद्धा भेट होते खासदारांशी काल माझी अशीच एक बैठक झाली तर या सगळ्या गोष्टी असतात म्हणून मी आलेलो आहे मराठी उमेदवार आपण आपण या सगळ्या शक्यता ज्या वेळेला जाहीर होतील तेव्हा बोलूया कारण उगाच उगाच आपण त्याच्यावरनं त्यांच्या मनात काय आपण कशाला हे करायचे तर तेव्हा जेव्हा तो विषय समोर येईल तेव्हा ना आपण मराठी उमेदवार समोर आधी येऊ दे आपण बघू त्याच्यानंतर म्हणजे असं मग मराठी आलं मग बंगाली आले मग तमिळ आलं मग पंजाबी आलं असं करण्यात काय अर्थ त्यांच्याकडनं येऊ तर ते पहिला महत्वाचा विषय की पहिलं उपराष्ट्रपतीनं तडकाफडकी काढलं का आणि उपराष्ट्रपती महोदय आत्ता आहेत कुठे हा विषय महत्त्वाचा आहे त्याच्यामुळे त्याच्यावरती चर्चा झाली पाहिजे आणि दोन तीन वर्ष जे उपराष्ट्रपती राहिले ते आहेत कुठे ह्या मुद्द्यावरती चर्चा झाली पाहिजे तुम्ही त्यांना भेटला होता तर असा काही विषय आहे का की ते भेटत होते विरोधी पक्षांच्या नेत्यांना मला काय माहित नाही त्याच्यानंतर आता भेटले तर मी बोलू शकेन पण भेट घ्यायची झाली तर ते आहेत कुठे माहिती नाहीत मतदार मोहिमेवरून सुद्धा चर्चा सुरू आहे बिहार मध्ये देखील आता मतदारांवरून गोंधळ सुरू आहे दररोज आंदोलन होत संसद नाहीये तर त्यावरती तुमची भूमिका काय बघा आता मग मी याला तुमच्या प्रश्नाला धरून उद्याचा पण प्रश्न घेतो एकूणच आता ह्या निवडणुका प्रत्येक राज्याच्या त्यांच्या त्यांच्या वेळेप्रमाणे होणार मग बिहार होईल उत्तर प्रदेश होईल दरम्यान महाराष्ट्राच्या स्थानिक स्वराज्य संस्था होतील आता बिहारमध्ये जो काय मतदार याद्यांचा घोळ झाला त्याच्यामध्ये आता अंतिम निर्णय काय आलेला आहे कल्पन नाही पण त्याच्यात ता आलं होतं की ओळख स्वतःची ओळख तुम्ही पटवून द्यायची मतदारांनी बरोबर ना म्हणजेच याचा अर्थ देशात अघोषित एन आर सी लागू झाला आहे का ह्या विषयावरती पण आपण बघितलं पाहिजे कारण जेव्हा एक सी ए आणि एन आर सी विषय गाजला होता दिल्लीमध्येच त्याच्यावरनं रान पेटलं होतं अनेक ठिकाणी त्याच्याविरुद्ध आंदोलनं झाली होती विशेषतः आसाममध्ये एन आर सीच्या विरुद्ध आंदोलन झालं होतं आणि साधारणतः विषय हाच होता की तुम्ही तुमची ओळख पटवून द्या तर एन आर सी आता देशभर लागू केलं आहे का ह्याचं स्पष्टीकरण निवडणूक आयोगाने द्यायला पाहिजे पण सुप्रीम कोर्टाने पुन्हा काहीतरी आदेश दिला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका आहेत त्याच्यात एक तर ई व्ही एमवरती आमचा आक्षेप असताना आणखीन त्याच्यात एक अपारदर्शकता आणलेली आहे की त्यांनी ते व्ही व्ही पॅट मशीनच आता काढून टाकलेलं आहे मग तुम्ही निवडणुका घेता कशाला सरळ जाहीर करून टाका ना यांचे एवढे जिंकले म्हणून आम्हाला एकतर आमचं मत आमचं म्हणजे मतदाराला त्याचं मत जाते आहे कुठे हे शेवटपर्यंत कळलं पाहिजे ते ई व्ही एममध्ये कळत नाही आहे कारण बटन डाबलं जातं आहे दिवा लागतो आहे आवाज येतो आहे ती रिसिप्ट दिसते पण ती रिसिप्ट नंतर एकूण सगळ्या रिसिट काय मोजल्या जात नाहीत आणि मत रजिस्टर कुठे होते आहे आतमध्ये रजिस्टर कसं आहे ते कळत नाही बॅलेट पेपरवरती कसं होतं की शिक्का मारल्यानंतर ती उभी घडी घातली जायची त्याच्यामुळे शाही जरी ओली असली तरी जास्तीत जास्त त्याच उमेदवाराच्या नावावरती ती शाही थोडीशी उमटायची पण मत कुठे माझं मी दिलं आहे हे शेवटपर्यंत कळत होतं ते ई व्ही एममध्ये कळत नाही आहे आणि त्याच्यात आणखीन आता व्ही व्ही पॅट काढतायत मग तुम्ही निवडणुका घेण्याचा फारस करता कशाला न घेता सरळ घोषणा करून टाका ना नाही मला काय माहिती नाही आणि त्याच्यावर चर्चा करण्याची दुसऱ्याला कोणाला गरज नाही दुसऱ्या कोणाला त्याच्यावर चर्चा करण्याची गरज नाही आम्ही आमची भूमिका ठरवायला आम्ही समर्थ आहोत योगायोग असा आहे की तुम्ही दिल्लीत आहात आणि त्यावेळेस राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे त्यांना ते मी काल अमित शहा आणि नरेंद्र मोदींची भेट घेतली बघा मला असं म्हणणं आहे त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही जे दुसरे म्हणजे तुम्ही जे आलेले आहात ते ज्यांनी बाळासाहेबांना बाळासाहेबांनी ज्यांना विरोध केला त्या मार्गाने ते निघालेले आहेत आणि आम्ही लोक कल्याणकारी मार्गाकडे निघालेलो त्यांचे त्यांचं एवढे ते त्यांचा विचार किंवा त्यांच्या याला उत्तर देणे एवढे ते काय महान नाहीत शेवटी गद्दार हा गद्दार असतो त्याच्यामुळे गद्दाराच्या मताला मी काही किंमत देत नाही त्यांच्या मालकाला ते भेटायला आले असतील तर त्यांच्या मालकाला ते भेटायला आले असतील तर आपण त्याच्यावर काय बोलू शकतो तुम्ही इंडिया ब्लॉकचे ठाकरे ब्रदर्स एकत्र आल्यानंतर तुम्ही पहिल्यांदा राजधानी दिल्लीत आलात इंडिया ब्लॉकची बैठक होणार मी उत्तर दिले नाही पण त्यात ठीक आहे पुढे हे होणार अतिशय तो म्हणजे ट्रम्प टॅरेक्ट संदर्भात पन्नास टक्के ट्रम्प टॅरेक्स तुमचा प्रश्न हा देशाच्या दृष्टीने खूप महत्त्वाचा प्रश्न आहे कारण ह्याचा फटका सर्वसामान्यांना पण बसणार आहे ट्रम्प आपल्या देशाशी म्हणजे मोदींची अक्षरशः थट्टा आहेत खिल्ली उडवतायत आणि आपण त्यांना अजिबात एक अवाक्षराने सुद्धा उत्तर देऊ शकत नाही हो, त्यांना जाब विचारणं तर सोडाच पण त्यांना एका अक्षराने काही उत्तर देऊ शकत नाही येत शेवटी आपला देश आपल्या देशाचं सरकार चालवतोय कोण देशाचं सरकार चालवतोय कोण आणि म्हणून तुमच्या कदाचित आठवणीत असेल की शिवसेनेचा वर्धापन दिन जेव्हा झाला एकोणीस जूनला त्यावेळेला मी माझं एक मत व्यक्त केलं होतं की आज आपल्या देशाला पंतप्रधानांची गरज आहे आपल्या देशाला परराष्ट्रमंत्र्यांची गरज आहे संरक्षण मंत्र्यांची गरज आहे गृहमंत्र्यांची गरज आहे आजचे जे पंतप्रधान गृहमंत्री संरक्षण मंत्री आहेत ते भाजपाचे आहेत कारण ते प्रचारामध्ये जातात अगदी सिंदूर झा म्हणजे पेलगामचा हल्ला झाल्यानंतरसुद्धा मोदीजी आले पंतप्रधान म्हणून देशाचे असते तर ते पेलगामला गेले असते पण ते बि बिहारला गेले त्याच्यामुळे हे सगळे भाजपाचे प्रचारमंत्री आहेत एकूणच हे सरकार अपयशी असफल आणि असहाय्य आहे ह्यांना कोणती परराष्ट्रनीती नाही परराष्ट्रनीती यांची पूर्णपणाने अपयशी ठरलेली आहे कोणतंही असं खंबीर धोरण नाही म्हणजे एकदा अमेरिका तिकडनं डोळे वटारत असताना आपले मला वाटतं हे कुठे गेले डोल रशिया पंतप्रधान चीनला चाललेत आता असं म्हणतात मला माहिती नाही तुमच्याकडे माहिती असेल की चीनबरोबरचे संबंध हे सुद्धा त्यांच्या मित्राबरोबर मित्रासाठी काहीतरी नवीन दरवाजे उघडतात की काय पण हे केवळ मित्रासाठी बघताना देशाची वातावत होते त्याच्याकडे आपल्या सरकारने लक्ष दिलं पाहिजे आणि एकूणच परत सांगतो की हे सर्वच बाबतीत विशेषता परराष्ट्र नीतीमध्ये पूर्णपणे अपयशी ठरलेले सरकार आहे. सर क्रिकेट खेळले पाकिस्तान सोबत पाकिस्तान सोबत मात्र क्रिकेट, क्रिकेट खेळले जाणार आहे त्याला पुढे विरोध होताना दहशतवादी कारवाया पाकिस्तान थांबवत नाही तोपर्यंत पाकिस्तानसोबत कोणतेही संबंध ठेवता कामा आहेत आणि माझ्या आठवणीप्रमाणे सुषमा स्वराज पण याबद्दल बोलल्या होत्या की आपण भा पाकिस्तानची क्रिकेट खेळता कामा नये यांना हे मतलबाचं बघतात मतलबाचं बघतात म्हणजे आपले भा पाकिस्तानची क्रिकेट खेळता कामा नये यांना हे मतलबाचं बघतात मंत्र्यांची मुलं बाळ दुबईला जाऊन पाकिस्तान बरोबरचा सा क्रिकेट सामना एन्जॉय करतात हे देशभक्त असू शकत नाही हे सच्चे देशभक्त नाहीत देश देश देशभक्तीची जर व्याख्या करायची असेल तर सच्चा देशभक्ताने पाकिस्तान जोपर्यंत आपल्या सोबत ज्या दहशतवादी कारवाई करतो त्या थांबवत नाहीत तोपर्यंत पाकिस्तान बरोबर कोणतेही संबंध ठेवू थेु, नयेत आणि ते ठेवणार नसेल तो सच्चा देशभक्त आहे राहुल गांधी यांनी अशा पद्धतीने प्रश्न उपस्थित म्हणून मी म्हंटल होत ना की हे सच्चा देशभक्ताचं लक्षण आता त्याच्यावरती सुद्धा अनेकांनी असहमती दाखवलेली आहे आता माझं म्हणणं असं आहे की सुप्रीम कोर्टाचा आदर ठेवून घटनेप्रमाणे दहावा शेड्यूल टेन प्रमाणे जे काही लोकशाही वाचवण्यासाठीचा सा जो निकाल आहे त्याला तीन वर्ष झालेली आहेत अजूनही निकाल लागत नाही घटनेचा सन्मान आपल्या देशात राखला जातोय की नाही हे सुद्धा संपूर्ण देशातले देशभक्त वाट बघत आहेत त्याच्याबद्दल सुद्धा सुप्रीम कोर्टाने आम्हाला अवगतीमध्ये नरेंद्र मोदींनी बाळासाहेब ठाकरेंचा उल्लेख केला आहे आणि त्याचवेळी अमित शहाचं पण कसं पाहत आहे मी काय बघत बघत नाही इंडिया आघाडी विखुरलेली दिसते यासाठी इंडिया आघाडीतून या बाहेर पडलेला आहे ममता बॅनर्जींची वेगळी भूमिका आहे अशा वेळेस महाराष्ट्राचं राजकारण बदल बदलत बदल, असताना आणि दोन बंधू एकत्र येत असताना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष इंडिया आघाडीत राहणार का पण माझं म्हणणं की अशा कुठे आता अटीतटी शर्ती नाहीच आहेत अच्छा मी मंडला ना क्या आमचा दोगन निर्णय लिया लामी दो गई खंबीर आहोत ठीक है दूसरी आ, हिंदी में बोलिए अभी हो गया बाद में करता हूँ बस हो गया आप हिंदी की बात करिए प्रधानमंत्री का एक बयान आया है उन्होंने कहा अमेरिका ने जो टैरि है उसके बाद प्रधानमंत्री का एक बयान आया है उन्होंने कहा है कि देश में किसानों को सबसे ऊपर रखा जाएगा और किसान हित के लिए हमेशा देश काम अच्छा और उन्होंने ये भी कहा है कि देश में कोई कॉम्प्रोमाइज नहीं होगा तो तीन दो तीन दो तीन साल यहाँ जो किसान दिल्ली आना चाहते थे उनको रोका गया छह महीने आठ महीने कई सारे किसान ना उन्होंने गर्मी की परवाह की ना बारिश की की ना सर्दी की परवाह की उसमें कुछ किसान तो बेचारे मर गए तब किसान आपको याद नहीं आए अब किसान की याद आ रही है तब अब जो सारे लोग कहते हैं कि मैं तो किसान का बेटा हूँ मैं तो किसान का बेटा हूँ तो ये सब बेटे उस वक्त कहाँ गए थे जब उनके किसान उनके किसान के बेटे मतलब जब उनके पिताजी अनशन पर बैठे थे दिल्ली आने दि, आने नहीं दिया उनके ऊपर बंदूकें रोकी गई बीच में तो ले भी किले खे, हिंदी वो भी डाल दिए दीवारें खड़ी कर दी और उनको नक्सलवादी कहा गया तब तब आपको किसान की याद नहीं आई तो ये सब झूठापन आते आते इनका नकाब फटते जा रहे दिन ब दिन बेनकाब होते जा रहे और असली चेहरा उनका सामने आने लगा है दिल्ली में सर लंबे समय के बाद गठबंधन की बैठक होने जा रही है इस बीच आप लोग दोनों भाई भी एक साथ हाँ हैं आएंगे दोनों साथ में जाएंगे वहाँ पे राहुल गांधी के लोग हम दोनों भाई समर्थ है हमें क्या करना है हम दोनों करेंगे उसमें तीसरे की आवश्यकता नहीं है नहीं एक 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 इस बारे में अनिल जी अनिल जी आपको बिहार राज्य में जो एस हो रहा है उसके बाद में जो पैंसठ लाख मतदाताओं को इस सूची से निकाला गया है उसके कारण उन्होंने दिए हैं और उनका ये कहना है कि वहाँ पे तीन से चार हज़ार मतदाता स्वयं आए हैं लेकिन 1.6 जो बी पार्टी के तरफ से रहते हैं जो पॉलिटिकल पार्टीज अपॉइंट करते हैं उनमें से कोई लेकिन 1.6 जो बी पार्टी के तरफ से रहते हैं जो पॉलिटिकल पार्टीज अपॉइंट करते हैं उनमें से कोई ऑब्जेक्शंस या कोई भी उस तरह का एक्सेप्शन लिया नहीं गया है लेकिन जब बी एल पार्टी के तरफ से एक्सेप्शंस लेते हैं उसकी कोई सुनवाई नहीं होती बी एल उस पर हावी होता है उसके ऊपर ई और ए का भी रोल उतना ही ज़बरदस्त रहता है कि वहाँ पे कोई सुनवाई बी के नहीं होती है। तो उन्होंने जो सेटअप किया हुआ जो पूरा का पूरा एक सिस्टम है उसको देखा जाए चीफ इलेक्शन कमिश्नर को बार बार हमने भी जब मीटिंग करके उनको कहा था तो उसके ऊपर नहीं होती है वन वे उनका डिक्टेट रहता है और उसको वहाँ पे सुधारा जाए तो डेमोक्रेसी सही मायने में हम कहेंगे कि भारतवर्ष में डेमोक्रेसी है सर एक सवाल ये है आप लोग एस का मुद्दा संसद में उठा रहे हैं और चर्चा की मांग कर रहे हैं लेकिन सरकार ये बार बार कह चुकी है और कई बार कह चुकी है कि एस की जो प्रक्रिया है वो चुनाव आयोग द्वारा की गई है सरकार द्वारा नहीं की गई है चुनाव चुनाव आयोग को कंट्रोल कौन करता है चुनाव आयोग को कंट्रोल कौन कर रहा है तो अस्दुन। तो अस्दुन। आपने आपने खुण खुण। दो हजार अठारह में भी वो चाइना गए थे उसके बाद दो हजार बीस पहली में अपने जवान शहीद हुए थे अब में फिर एक बार चाइना जाने की बात हो रही है इस दौरे के बारे में आपका कहना है देखो पहले तो इन्होंने साफ़ करना चाहिए कि कौन अपने मतलब अपने देश के दुश्मन है और कौन अपने मित्र है मित्र तो फिलहाल दिखाई नहीं दे रहे प्रधानमंत्री जी पिछले दस साल से लगातार पूरा चप्पा चप्पा उन्होंने वो घूमे हैं दुनिया में आप ऐसी कोई जगह शायद बची नहीं होगी जहां प्रधानमंत्री गए नहीं लेकिन पाकिस्तान के साथ जो अपना संघर्ष चल रहा है अब ये बात तो खुलकर सामने आई है कि इसके पीछे चाइना भी है जो पाकिस्तान को मदद कर रहा है तो चाइना हो या पाकिस्तान हो हमारा दो, दोस्त हैं या दुश्मन हैं बीच में तो बाइकॉट चाइना करके इन्होंने नहीं या नहीं है फिर पाकिस्तान के साथ क्रिकेट क्यों खेल रहे हैं अगर पाकिस्तान के साथ क्रिकेट खेल रहे हैं तो वो जो हमारी माता और बहनों का सिंदूर उजाड़ गया उसके बारे में प्रधानमंत्री जी क्या जवाब देंगे और अमित शाह जी क्या जवाब देंगे तो ये सब इनकी जैसे मैंने कहा ना इनके नकाब दिन ब दिन उतरते जा रहे एक एक नकाब उतरते जा रहे हैं हिंदुत्व भी एक नकाब है वो भी उतर गया है और देश के लिए मैं कहता हूं कि अब देश को एक प्रधानमंत्री की जरूरत है देश को एक गृह मंत्री की जरूरत है क्योंकि मणिपुर आज भी जल रहा है वहां कोई जा नहीं रहा ये तो सिर्फ पार्टियां तोड़ने के पीछे पड़े हैं परिवार को तोड़ो पार्टी को तोड़ो जितने भ्रष्टाचारी है उनको पार्टी में ले लो तो ये तो पार्टी की बात होगी देश की नहीं सर, तो देश के लिए देश के लिए के एक मजबूत सरकार की जरूरत है मजबूत प्रधानमंत्री की जरूरत है गृह मंत्री सब रक्षा मंत्री हो या विदेश मंत्री हो देश के लिए मंत्री चाहिए आज एक चाहिए तो आप ऐसी मैं तो विज्ञापन नहीं दे सकता कि चाहिए करके लेकिन जब भी कोई आपत्ति आती है तो ये लापता होते है सर, ने तो, नहीं हो रहा है कुछ तो नहीं हो रहा, हो रहा है ये ये बीजेपी की साजिश है हमारी भूमिका स्पष्ट है हम किसी भाषा का द्वेष नहीं करते लेकिन हमारे ऊपर जबरदस्ती ना करे फिर अगर भाषा की बात करे तो जैसे हिंदी भाषी प्रांत है वहाँ तीन भाषा कौन सी सिखाएंगे आप क्या वहां तेलुगु तमिल पंजाबी मराठी उड़िया इस भाषा का आप जबरदस्ती कर सकते हो अभी मैं आपके साथ कौन सी भाषा में बात कर रहा हूँ तो क्या मुझे पहली कक्षा से हिंदी कंपलसरी थी हमारे प्रधानमंत्री और गृह मंत्री तो गुजरात से आते हैं तो भी वो हिंदी अच्छी बात करते जो अच्छा है अच्छा है वो बातें अच्छी करते हैं मतलब हिंदी बात अच्छी करते है क्या उनको आ, हिंदी भाषा पहली से कंपलसरी थी तो जब भी जिस जिसे वो जरूरत होती वो सीख लेता है तो जबरदस्ती ना करें, हिंदी भाषा के साथ हमारी कोई दुश्मनी नहीं है लेकिन हम जबरदस्ती बर्दाश्त नहीं करेंगे धन्यवाद थैंक यू चलो जय हिंद जय महाराष्ट्र